shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीस, मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार आणि आज गुरुपुष्यमृत योग सुद्धा आलेला आहे. पुष्य नक्षत्र जर गुरुवारी आलं तर गुरुपुष्य योग तयार होत असतो आणि हा या वर्षातला शेवटचा गुरुपुष्यमृत योग आहे. तर गुरुपुष्यमृत योग हा अतिशय दुर्मिळ योग मानला जातो आणि बोटावर मोजण्या इतकेच योग आपल्याला वर्षभरामध्ये मिळत असतात. तर हा या वर्षातला शेवटचा गुरुपुष्यमृत योग आहे. या दिवशी गुंजभर का होईना सोनं खरेदी करावं असं म्हणतात, पण ज्यांना सोने खरेदी करणं शक्य नाही त्यांनी कोणत्या वस्तू खरेदी कराव्यात यावरचा डिटेल व्हिडिओ मी नुकताच शेअर केलेला आहे, तुम्ही तो बघू शकता. यासोबतच या शुभयोगावरती काही उपाय सेवा आपण केल्या तर त्याचं आपल्याला कितीतरी पटीने शुभ फळ मिळत असतं, त्यामुळेच काही उपाय देखील या दिवशी करायचे आहेत. असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. संध्याकाळी दिवे लागणीच्या नंतर तुम्हाला रात्री बारा एक पर्यंत हा उपाय करता येईल. तर हा उपाय कशा क-, प्रकारे करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. तर बघा, आपण आपल्या आयुष्यामध्ये आपल्या मूलभूत गरजा भागवण्यासाठी खूप कष्ट मेहनत घेत असतो, पण तरी देखील आपल्या कष्टाला मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नसेल, पैशाला पैसा टिकत नसेल, घरामध्ये कायम दुःख दारिद्र्य आजारपण वाढलेली असतील, तर अशा वेळेस आपण ह्या शुभयोगांवरती काही विशेष उपाय केले तर त्याचे आपल्याला शुभ परिणाम मिळतात. असाच एक उपाय आपल्याला आज संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस करायचा आहे. कापुरासोबत एक वस्तू जाळायची आहे. तर बघा, कापूर जो आहे तो घेत असताना नेहमी भीमसेनी कापराचा वापर करावा. कापूर हा आपल्या घरामध्ये असलेली नकारात्मकता दूर करतो. कापूर घरामध्ये जाळल्यामुळे देवी लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कापूर जो आहे तो आपल्या घरामध्ये असलेले वास्तुदोष सुद्धा नष्ट करत असतो. तर एवढा प्रभावी असलेल्या भीमसेनी कापराचे मी तुम्हाला आज चार उपाय शेअर करणार आहे. यातील जो उपाय तुम्हाला तुमच्या अडचणीनुसार करायचा आहे तो तुम्ही उपाय करू शकता, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून सगळी माहिती तुम्हाला मिळेल. तर बघा, आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार. जर मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं लक्ष्मीचं व्रत तुम्ही करत असाल तर पूजा मांडणीसमोर तुम्हाला हा उपाय करायचा आहे आणि तुम्ही जर हे व्रत करत नसाल तर देवघरासमोर तुम्हाला हा उपाय करता येईल. तर बघा, गुरुपुष्यमृत योग जो आहे तो उशिरा रात्री एक वाजून पाच मिनिटांनी सुरू होणार आहे. तो दुसऱ्या दिवशी पहाटे सहा वाजून त्रेपन्न मिनिटापर्यंत असणार आहे. त्यामुळे हा जो उपाय आपल्याला करायचा आहे रात्री बारा एक पर्यंतही करता येईल. यासोबतच अजून काय काय सेवा करायच्या आहेत याविषयीचे सगळे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता. तर बघा, पहिला जो उपाय आपल्याला करायचा आहे तो आपल्या आर्थिक समस्या दूर करण्यासाठी करायचा आहे. म्हणजे तुमच्यावरती खूप कर्जबाजारीपणा झालेला असेल, कर्जाचा डोंगर हा वाढतच जात असेल तर तुम्हाला हा उपाय करता येईल. याचा अर्थ असा नाही की कष्ट न करता तुम्हाला सगळं फक्त सेवेमुळे किंवा उपायामुळेच त्याचं फळ मिळणार आहे. तुम्हाला कष्ट तर करायचेच आहेत, पण तुम्हाला त्यातून बाहेर पडण्यासाठी मार्ग मिळावा यासाठी तुम्हाला हे उपाय करायचे असतात.
तर बघा, हा सगळ्यात पहिला उपाय करण्यासाठी तुम्हाला सोळा लवंगा घ्यायच्या आहेत. लवंग घेत असताना अख्ख्या लवंगा फुल असलेल्या, तुटलेल्या फुटलेल्या नसाव्यात, चांगल्या बघून लवंगा घ्यायच्या आहेत. त्याचसोबत तुम्हाला सात भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत आणि त्यासोबतच तुम्हाला सोळा अख्खे तांदूळ घ्यायचे आहेत, ज्याला आपण अक्षदा म्हणतो. हे तांदूळ पण निवडून घ्यायचे आहेत, तुटलेले वगैरे तांदूळ आपल्याला वापरायचे नाहीत. तर बघा, हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीचं भांडं घ्यायचंय किंवा एखादी पंती तुम्ही घेऊ शकता किंवा एखादं ताम्हण घेऊ शकता. त्यामध्ये सोळा लवंगा टाकायच्या, सात भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या, त्यामध्ये तुम्हाला सोळा तांदळाचे दाणे टाकायचे आहेत आणि चिमूटभर हळद टाकायची आहे. आता त्यानंतर तुम्हाला देवघरासमोर ह्या सर्व वस्तू प्रज्वलित करायच्यात. तुम्ही पूजेची मांडणी केलेली असेल तर संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस तुमचं कथा वाचन झाल्यानंतर तुम्हाला ह्या सर्व वस्तू तिथे प्रज्वलित करायच्या आहेत. ह्या प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. महालक्ष्मी अष्टकम हे महालक्ष्मीच्या व्रताच्या कथेमध्ये दिलेलं आहे. दोन ते तीन ओळीचंच हे महालक्ष्मी अष्टकम आहे. याचं तुम्हाला अकरा वेळा पठण करायचं आहे किंवा तुम्ही यूट्यूबवर लावून दिलं, श्रवण केलं तरीही चालेल. त्यानंतर महालक्ष्मी समोर तुम्हाला बसून तुमच्या अडचणी व्यक्त करायच्या आहेत. तुमची जी ही इच्छा मनोकामना आहे ती पूर्ण व्हावी यासाठी प्रार्थना करायची आहे. बघा, या साध्याशा उपायामुळे सुद्धा तुमच्या कठीणातील कठीण इच्छेची पूर्तता होते, एवढा हा प्रभावी उपाय आहे. तर बघा, यानंतरचा जो उपाय तुम्हाला करायचा आहे तो तुमच्या आर्थिक समस्या, कर्जबाजारीपणा झालेला असेल त्यासाठी करायचा आहे. कष्ट करून मेहनत करूनही म्हणावा तसा पैसा घरामध्ये येत नसेल, पैशाला पैसा टिकत नसेल, कर्ज वाढत चाललेलं असेल, त्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला दिवे लागण्याच्या वेळेस म्हणजे महालक्ष्मीची कथा वगैरे वाचून झाल्यानंतर हा उपाय करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला एखादं मातीचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला सात भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत आणि सात तुम्हाला साबुदाण्याचे दाणे घ्यायचे आहेत. आणि हे जे दाणे आहेत त्या भीमसेनी कापरासोबत तुम्हाला प्रज्वलित करायचे आहेत, जाळायचे आहेत. तर बघा, साबुदाण्याचे दाणे भीमसेनी कापरासोबत जाळल्यामुळे आपल्या पैशांसंबंधीच्या सर्व अडचणी दूर होतात आणि आपला भाग्योदय होतो, एवढा हा प्रभावी उपाय आहे. तर बघा, ह्या वस्तू आपण ज्या भांड्यामध्ये प्रज्वलित केलेल्या आहेत ते भांडं संपूर्ण घरामध्ये फिरवायचं आहे आणि त्यानंतर आपल्या घरामध्ये जिथे कुठे तुळस असेल, अंगणामध्ये असेल, बाल्कनीमध्ये असेल तिथे जायचं. तुळशीवरून आपल्याला हे, हे जे भांडं आहे तीन वेळा उतरून घ्यायचं आहे, घड्याळाच्या काट्याच्या दिशेने तीन वेळा उतरून घ्यायचं आणि त्यानंतर तुम्हाला घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर हे भांडं ठेवायचं आहे. म्हणजे जी ही नकारात्मकता आहे, जेही घरामध्ये असलेले वास्तुदोष आहेत ते निघून जातील आणि तुमच्या पैशांच्या अडचणी दूर होतील. त्यानंतर जो तिसरा उपाय आपल्याला करायचा आहे तो जर घरामध्ये सतत भांडणं होत असतील, वादविवाद होत असतील, कुटुंबातील सदस्यांमध्ये मतभेद असतील किंवा तुम्हाला वाईट स्वप्न पडत असतील, अनेक प्रकारच्या अडचणींचा तुम्हाला सतत सामना करावा लागत असेल, त्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर बघा, या उपायासाठी तुम्हाला थोडंसं गंगाजल घ्यायचं आहे, एखादी वाटी घ्या किंवा एखादा छोटासा तांब्या घ्या.
त्यामध्ये थोडंसं गंगाजल घ्या, त्यामध्ये भीमसेनी कापूर जो आहे तो कुस्करून घ्या किंवा तशीच वडी टाकली तरीही चालेल. त्यानंतर हे जे गंगाजल आहे तुम्हाला संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे आणि त्याचबरोबर आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर सुद्धा उंबरठ्यावरती आणि बाहेर दरवाजामध्ये थोडं थोडं शिंपडायचं आहे. या उपायामुळे तुमच्या घरामध्ये असलेले सर्व दोष नाहीसे होतील, भांडणं, वादविवाद, कटकटी, त्याचबरोबर वाईट स्वप्न यासारखे तुमच्या अडचणी ज्या आहेत त्या नष्ट होतील. तर बघा, त्यानंतरचा जो उपाय आपल्याला करायचा आहे तो आपल्या पती पत्नीमध्ये असलेले भांडणं, क्लेश, वादविवाद कमी करण्यासाठी, दोघांमध्ये प्रेम एकोपा निर्माण व्हावा यासाठी करायचा आहे. तर गुरुपुष्यमृतपासून म्हणजे आजपासून तुम्ही हा उपाय सुरू करायचा आहे आणि रोज हा उपाय करायचा आहे. तर बघा, बायकोनी काय करायचं आहे, नवऱ्याच्या उशीखाली रोज तुम्हाला दोन लवंगा ठेवायच्या आहेत. लवंगा ह्या इतर उपायासाठी वापरलेल्या नसाव्यात, एक पॅकेटच तुम्ही आणून ठेवा. दोन लवंगा नवऱ्याच्या उशीखाली ठेवायच्या. नवऱ्याने दोन भीमसेनी कापराच्या वड्या बायकोच्या उशीखाली ठेवायच्या आहेत. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आंघोळ वगैरे झाल्यानंतर देवपूजा करायची आहे आणि देवघरासमोर या दोन लवंगा आणि भीमसेनी कापराच्या वड्या आपल्याला प्रज्वलित करायच्या आहेत. तर बघा, हा जो उपाय आहे तो गुरुपुष्यमृतपासून म्हणजे आजपासून सुरू करायचा आहे. आज जर तुमची काही अडचण असेल तर पुढच्या गुरुवारपासून तुम्ही सुरुवात केली तरीही चालेल. त्यानंतर सलग काही दिवस हा उपाय करायचा. ज्यावेळेस तुमच्यामध्ये असलेले मतभेद, भांडणं थांबलेले तुम्हाला वाटतील त्यावेळेस तुम्ही हा उपाय करणं थांबवू शकता. तर बघा, आज वर्षातला शेवटचा गुरुपुष्यमृत योग आहे. तुमच्या अडचणीनुसार यातील जो जमेल तो उपाय तुम्हाला करायचा आहे आणि तुमच्या इच्छा मनोकामना पूर्ण करायच्या आहेत. तर चला, झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.